रणमस्तांची जात आमची, अरे भ्या कुणाला धावतो र. फिरत तलवारीशी नात हे मातीशी, भाकर सरनावरची रोज रखायाची. रयतेचा राजा त्यो आम्ही हात रतयाच, झिकत नाही जवर तवर झुंजत राहायाच.
नमस्कार मंडळी, मी तुमच्या सगळ्यांचा लाडका Saurabh Laghate तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे व्हीलिंग विथ रोटल. मंडळी, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की महाराष्ट्राला संतांची भूमी म्हणतात, पण त्या संतांच्या भूमीबरोबरच आपल्याला वारसा लाभलाय तो या सगळ्या गडकिल्ल्यांचा. या सगळ्या गडकिल्ल्यांचा वारसा आपल्याला लाभलाय तो फक्त आणि फक्त श्री छत्रपती शिवाजी महाराजांमुळे. आणि अशाच एका गडकिल्ल्याकडे आज आपण राईड करायला जाणार आहोत आणि तो किल्ला आहे लोहगड. चला तर मग बघूया मंडळी, पहिल्यापासून आजची राईडची सुरुवात कुठून होते. सुप्रभात, गुड मॉर्निंग. पहाटेचे 5 वाजलेले आहेत आणि आता आपल्या राईडची वेळ झालेली आहे. तर चला आपण आता आपल्या राईडला निघू. आज थंडरबोल्ट सुद्धा आपल्या राईडसाठी रेडी आहे. तर चला आपण निघू आपल्या राईडवरती. आज आपल्याला लोहगडचं डिस्टन्स कव्हर करायचं आहे आणि हे लोहगडचं डिस्टन्स आपल्याला 1 तास 1.5 मिनिटामध्ये कव्हर करायचं आहे. तर त्यासाठी साधारण आपलं 67 किलोमीटरचं वन साईड रनिंग होणार आहे. म्हणजे आपण अप्रॉक्स 70 किलोमीटर रनिंग पकडूया, म्हणजे टोटल आपली ट्रिप 70 70 140 किलोमीटरची असणार आहे. चला तर मग सुरू करू आजच्या राईडला. गणपती बाप्पा मोरया. मंडळी, थंडीचे दिवस असल्यामुळे सकाळी जेव्हा तुम्ही तुमची गाडी स्टार्ट करता तेव्हा मी तुम्हाला सजेस्ट करेन की जर तुमची BS4 किंवा BS3 असेल तर तुम्ही पहिलं गाडी शक्यतो किक स्टार्ट करा, कारण थंडीच्या दिवसामुळे पूर्ण तुमचं इंजिन वगैरे रात्रीचं जाम होऊन जातं आणि त्याच्यामुळे तुम्हाला सकाळी गाडी जेव्हा तुम्ही सेल्फ स्टार्ट मारता तेव्हा कुठेतरी थोडीशी एक भरपूर जाणवते, एक थोडंसं व्हायब्रेशन जाणवतं. त्याच्यामुळे मी तर तुम्हाला सजेस्ट करेन की तुम्ही सकाळी जेव्हा गाडी स्टार्ट कराल तेव्हा तुम्ही किक स्टार्ट करा. हल्ली BS6 ज्या नव्या सगळ्या गाड्या येतात त्याला किकचा ऑप्शन नसतो, स्पेशली स्पोर्ट्स व्हेरियंटमध्ये ज्या सगळ्या गाड्या येतात. पण जर तुमच्या गाडीला किक असेल तर तुम्ही हे नक्की लक्षात ठेवा. चला, गणपती बाप्पा मोरया, छत्रपती शिवाजी महाराज की जय. मित्रांनो, आजच्या राईडचा रूट आपला नळस्टॉपवरनं असणार आहे, त्याच्यामुळे तुम्हाला माहितीच आहे की आज सगळ्यात पहिलं काम मी जे काही करणार आहे असेल तर ते म्हणजे पोहे खाणं. कारण खूप दिवस झाले, खूप संडे राईड ज्याला मी पोहे खाल्ले नाहीत नळस्टॉपचे, आणि आज आणायचा योग जसा आलेला आहे तर मी पोहे खाईन आता नळस्टॉपला जाऊन.
मित्रांनो, नोव्हेंबरचा महिना स्टार्ट झालेला आहे आणि थंडी पडायला सुरुवात झाली आहे. टेम्परेचर सारखं ड्रॉपडाऊन होत आहे. त्याच्यामुळे आता तुम्ही सुद्धा गरम कपडे घालायला स्टार्ट करा किंवा जर तुम्ही बाईक राईडला वगैरे जात असाल तर प्लीज एन्श्युअर करा तुमच्या गिअर्सच्या आतमध्ये तुम्ही थर्मल वेअर्स घालताय, कारण जेव्हा समोरनं डायरेक्ट विंड ब्रीज तुमच्यावरती येतं तेव्हा ते तुमच्या बॉडीवरती अफेक्ट करतं. आणि जर तुम्ही गरम कपडे घातले नसेल आतमध्ये तर तुम्हाला रायडिंग गिअर्स असून सुद्धा ती थंडी आतमध्ये हिट करते. त्याच्यामुळे याच्यापासून वाचण्यासाठी तुम्ही नक्कीच थर्मल वेअर यूज करा आणि थंडीचा सीझन एन्जॉय करा. खूप मजा येते थंडीमध्ये सुद्धा राईड करायला. मस्तपैकी सगळीकडे फॉग असतं आणि early morning rides, it is the best scene you will ever see in this winter day. मित्रांनो, मोकळ्या रस्त्यावरती ना राईड्स करायला खूपच मजा येते सकाळी. आणि याच्यावेळी राईड करताना मला एक वाक्य आठवतं. एक मराठी युट्यूबर आहे परेश शिंदे म्हणून आणि त्याचं स्टोरी ऑफ त्याच्या नावाचं युट्यूब हँडल आहे. तर मला परेश दादाचं वाक्य ह्या एस्पेशली अशा रोडवर जाताना आवडतं. त्याच्या एका ब्लॉगमध्ये ते वाक्य होतं जे मध्यंतरी खूप फेमस झालं होतं आणि ते वाक्य असं आहे की आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त राईड करायला मिळालं पाहिजे. आणि आता ते राईड करायला मला मिळते, त्याच्यामुळे परेश दादाला सांगेन, परेश दादा नक्कीच मला आयुष्य खूप सुंदर वाटतंय आणि मी नक्कीच या आयुष्याची खूप मजा घेतोय. आणि जसं मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये म्हणतो की you only live once, त्याच्यामुळे जेवढं तुम्ही तुमचं लाईफ एन्जॉय कराल तेवढंच तुम्हाला खूप चांगलं आहे.
आपण नळ स्टॉपला आलोय आणि आता आपण इथे घेतोय the perfect start of the day, नळ स्टॉपवरचे पोहे.
आणि आता नाश्ता झाल्यानंतर आपण निघालोय परत आपल्या डेस्टिनेशनकडे, जिथे आपल्याला आज जायचंय. आणि आज मला खूप भारी वाटतंय आजच्या राईडला, कारण आजचं डेस्टिनेशन, आजचं लोकेशनच असं आहे, लोहगड. आणि असं एखाद्या कुठल्या गड किल्ल्यांवर जायचं म्हटल्यानंतर पहिली गोष्ट म्हणजे आपल्या अंगावरती शहारा येतो, कारण आपला मराठ्यांचा स्वराज्याचा इतिहासच एवढा छान आहे की जेव्हा पण आपण त्या इतिहासाचा विचार करतो तेव्हा एक वेगळाच शहारा येतो आपल्या अंगावरती, एक वेगळीच उत्स्फूर्तता येते, एक वेगळंच मोटिवेशन आपल्यात येतं. आणि त्याच मोटिवेशनच्या जोरावरती आजची आपण ही राईड करतोय. मित्रांनो, हे जे तुम्ही वरती बघताय तो पुणे मेट्रोचा ब्रिज आहे, पुणे मेट्रो स्टेशन आहे हे.
वनाजचं मेट्रो स्टेशन आहे. आणि ह्याच्याबद्दल मी तुम्हाला एक खास गोष्ट अशी सांगू शकेन किंवा सांगू इच्छितो की पुणे मेट्रो झाल्यापासून पुण्यातलं जे ट्रॅव्हलिंग आहे ते एक लेवल इझी झालंय आपण असं म्हणू शकतो. कारण पुणे मेट्रोमध्ये दोन डायरेक्ट लाईन्स येतात तुम्हाला, एक म्हणजे वनाज पासून ते रामवाडीपर्यंत आणि दुसरी स्वारगेट पासून ते PCMC पर्यंत. आणि स्वारगेट पासून सिव्हिल कोर्ट पर्यंत पूर्ण लाईन ही अंडरग्राऊंड आहे आणि पुढे कात्रजचं सुद्धा काम चालू आहे. आता काही महिन्यापूर्वी आपल्या भारताचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी भूमिपूजन करून कात्रजच्या मेट्रो स्टेशनचं कामाला ग्रीन सिग्नल दिलेला आहे. आणि खरंच म्हणजे ही मेट्रो झाल्यापासून पुणेकरांचं लाईफ थोडं, जसं मी म्हटलं, एक लेवल इझी झालेलं आहे. आणि यामध्ये सिव्हिल कोर्ट म्हणून जे स्टेशन आहे ते दोन्ही लाईन्स म्हणजे ब्लू लाईन आणि पर्पल लाईन अशा दोन लाईन आहेत मेट्रोच्या, त्याचं हे इंटरचेंज स्टेशन आहे. म्हणजे जर तुम्हाला एका लाईन मधून दुसऱ्या लाईन मध्ये जायचं असेल तर सिव्हिल कोर्टला तुम्हाला उतरून मेट्रो चेंज करावी लागते. आणि सिव्हिल कोर्ट मेट्रो स्टेशनची खासियत अशी आहे की आतापर्यंतच्या रेकॉर्ड्सनुसार एशियामधलं सगळ्यात डीपेस्ट मेट्रो स्टेशन जर कुठलं असेल तर ते सिव्हिल कोर्टचं आहे, म्हणजे डिस्ट्रिक्ट कोर्ट. आणि आपण आता एका खूप गमतीशीर स्पॉटकडे आलेलो आहे. म्हणजे पुणेकरांना तर या स्पॉट बद्दल माहितच आहे, पण खरी गंमत येते ती नॉन पुणेकर लोकांची, कारण हा असा स्पॉट आहे जिकडे हमखास एखादा नवखा माणूस किंवा पुण्यात नवीन आलेला माणूस आणि किंवा जो पुणेकर नाहीये असा माणूस नक्कीच इथे चुकतो, कारण हा आहे पुण्यातला चांदणी चौक. आणि याचं वैशिष्ट्य असं आहे की हा एक रस्ता असा आहे की जिकडे 7 ते 8 रस्ते लिंक होत आहेत. म्हणजे इकडनं तुम्ही साताऱ्याला जाऊ शकता, इकडनं तुम्ही मुंबईला जाऊ शकता, इकडनं तुम्ही लोणावळ्याला जाऊ शकता, पाषाणला जाऊ शकता, कोथरूडला जाऊ शकता, कात्रजला जाऊ शकता. खूप रस्ते इथे एकत्र आलेले आहेत, त्याच्यामुळे पटकन समजत नाही. जर तुम्ही सॅटेलाइट व्ह्यूनी किंवा ड्रोन अँगलनी जर तुम्ही ह्याचा व्ह्यू बघितलात या रस्त्यांचा, तर तुम्ही नक्कीच गडबडून जाल की आपल्याला नेमकं जायचंय कुठे. आणि इकडे असे वरती इंडिकेटर्स वगैरे आहेत की तुम्हाला पटकन समजत नाही कुठे जायचंय, त्याच्यामुळे एखादा नौका माणूस इथे पटकन चुकूनच जातो. तर आता आपण पायथ्याशी आलेलो आहे. इकडे तुम्ही बघू शकता की विसापूर किल्ला सुद्धा शेजारी आहे. इकडनं पुढे लोहगड किल्ला आहे आणि इकडे विसापूर किल्ल्याचं पार्किंग आहे. आपण आता पहिले जाऊ लोहगडच्या पार्किंग. हा जो समोर तुम्हाला मित्रांनो दिसतोय तो लोहगड आहे.
लोहगडचं पार्किंग पॉईंट जवळ आलेलं आहे. मॅपमध्ये तर लोकेशन इथे एंड झालंय, त्याच्यामुळे आपण आता इथे बघूया पार्किंग एक्झॅक्टली कुठे आहे ते. ग्रामपंचायत लोहगड. पार्किंग बहुतेक तरी पुढे आहे असं वाटतंय. बघूया. गाड्या वगैरे बऱ्याच दिसतात आपल्याला. हा, येस, आपण आता आलो आहे आपल्या डेस्टिनेशनला, लोहगड फोर्ट. आणि आपण आता आपली बाईक इथे पार्क करूया. चला.
तर हा लोहगडाचा मेन एंट्रन्स आहे आणि इकडे तुम्हाला आत जाण्याच्या आधी इकडे तिकीट काउंटर आहे, तिकडे तिकीट काढावं लागतं. आणि इकडे त्यांनी ई स्कॅनची सुविधा पण दिलेली आहे. इकडे तुम्ही तुमच्या स्कॅनरवरनं त्यांचा एक गुगल फॉर्म ओपन करू शकता. त्याच्यामध्ये तुम्हाला तुमचं नाव, नॅशनॅलिटी हे सगळं डिटेल्स मेन्शन करायचे असतात आणि तिकडे तुम्हाला तिकिटाचं फेअर पण येतं. मग तुमचा UPI ID टाकलं की तुम्हाला गुगल पेला किंवा तुमच्या UPIला रिक्वेस्ट येऊन जाते आणि मग तिकडनं तुम्ही डायरेक्टली ऑनलाईन पेमेंट करू शकता. तर जरी तुम्ही कॅश इथे कॅरी केली नाही तर तरी पण तुम्हाला इथे तिकिटाची सोय केलेली आहे. तुम्ही स्कॅनरला स्कॅन करून तुम्ही इथे तिकीट काढू शकता. तर आता आपण लोहगडच्या पायथ्याशी आलोय. इकडनं तुम्ही बघू शकता हा लोहगड दिसतोय आपल्याला, बाहेरचा बुरुज वगैरे दिसतोय आणि हा पूर्ण लोहगड तुम्ही इकडनं बाहेरनं व्ह्यू घेऊ शकता. आणि हा इकडे असा पूर्ण सह्याद्रीचा एक व्ह्यू मिळतो तुम्हाला, खूप सुंदर असा. हे आहे गडाचं मुख्य प्रवेशद्वार, ज्याला गणेश दरवाजा असं नाव आहे. आणि हा गणेश दरवाजा लोहगडाचा प्रवेशद्वार आहे. मित्रांनो, तुम्ही इथे बघू शकता हे काका इकडे साफसफाई करतायत आणि सांगायला अतिशय अभिमान वाटतो की आज यांच्यासारख्या माणसांमुळेच किंवा यांच्यासारख्या मावळ्यांमुळेच ह्या गड किल्ल्यांची शान अजून तशीच आहे.
हा आहे गडाचा हनुमान दरवाजा आणि इकडनं आतमध्ये एक्झॅक्ट लोहगड सुरू होतो. ही गडावरची धान्य कोठी आहे, जिथे पूर्वीच्या काळी सगळं धान्य ठेवलं जायचं. आता आपण आलोय महादरवाजाकडे. या दरवाजाचं नाव महादरवाजा आहे. लोहगडाचा इतिहास थोडक्यात सांगायचा झाला तर 1648 मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी हा गड स्वराज्यासाठी जिंकला होता. पण दुर्दैवाने 1665च्या पुरंदरच्या तहामध्ये महाराजांना हा गड मुघलांच्या हवाली करावा लागला. पण शेवटी राजमाता जिजाऊंचे सुपुत्र, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक, ते आपला किल्ला, आपले 23 किल्ले मुघलांच्या हाती करून कसे स्वस्त बसणार? महाराजांनी जेव्हा सगळे किल्ले परत घ्यायला चालू केला तेव्हा 1670 मध्ये लोहगड पुन्हा जिंकला. आणि या अशा इतिहासामुळे आपण अभिमानाने सांगू शकतो की आपण मराठी असल्याचा, आपण हिंदवी स्वराज्यात जन्म घेतल्याचा आपल्या सगळ्यांना अभिमान वाटतो. आणि हा आहे गडावरचा सगळ्यात वरचा व्ह्यू. खरंच मंडळी, आपला इतिहास खूप ग्रेट आहे आणि अशा ठिकाणी आल्यानंतर अंगावरती शहारा आल्याशिवाय राहत नाही. तुम्ही पण अशा कुठल्या ठिकाणी नक्की व्हिजिट करा आणि ही व्हिजिट तुम्ही फक्त फिरण्यासाठी वगैरे किंवा मजा करण्यासाठी करू नका, तर आपला इतिहास काय आहे, आपल्या इतिहासामध्ये किती थोर पुरुष घडून गेले हे सगळं आपल्याला इथे येऊन कळतं. वेळ झाली या व्हिडिओमध्ये इथेच थांबण्याची. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त share करा. चॅनलमध्ये जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रांना, तुमच्या नातेवाईकांना सुद्धा हे चॅनल त्यांच्यापर्यंत पोहोचवा आणि मला नक्की सांगा की याच्या पुढे लोकेशन तुम्हाला कुठलं आवडेल किंवा याच्या पुढे तुम्हाला कुठलं लोकेशन बघायला आवडेल. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबतो आणि तुम्हा सगळ्यांचा निरोप घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत. छत्रपती शिवाजी महाराज की जय.